जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभरात तीन उपक्रम राबवले जाणार आहेत. ठाणे जिल्ह्यात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या उपक्रमांचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उद्घाटन देखील करण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंचवीस स्थानिक झाडांचा समूह असलेले एक कुटुंब एक शक्तीस्थळ, तरुणाईच्या समृद्धीचे बळ, कर्मकांडांना प्रयत्न म्हणून प्रेरणादायी विचारांचे केंद्र, जिथे तरुण आणि समुदाय पर्यावरण जनजागृतीसाठी एकत्र येतील असा शक्तीस्थळ निर्मिती उपक्रम राबवला जाणार आहे. तर पावसाचे पाणी साठवण्यासाठी खड्डे, तलाव आणि जलाशयांचे बांधकाम करून पाऊस पाणी गुहा अशा पद्धतीचा उपक्रम असेल. तर कचऱ्याचे वर्गीकरण, पुनर्चक्रीकरण आणि जैविक खत निर्मिती, प्लॅस्टिक मुक्ती आणि प्रदूषण कमी करण्यासाठी जनजागृती करीत स्थानिक स्वराज्य संस्थांचा सहभाग असलेला शून्य कचरा फंडा देखील राबवला जाणार आहे. याचं उद्घाटन ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर पुढील चार महिने हा उपक्रम महाराष्ट्रभर राबवले जाणार असल्याची माहिती परिसंस्था तज्ज्ञ, पर्यावरण तज्ज्ञ अशोक एनजे यांनी दिली आहे.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिवस आपण साजरा करत आहेत आणि आपल्याला हा जागतिक पर्यावरण दिवस संपूर्ण जगभर या निमित्ताने पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी काम करायचं आहे आणि त्यासाठी आपण सिस्टम ओरिएंटेड काम करतोय. तर याच्यामध्ये दोनच कन्सेप्ट आपण राबवतोय. एक तर ब्रेक the destructive chain, विचारांची डिस्ट्रक्टिव्ह चेन आपल्याला संपवायची आहे की ज्याच्यातून आपल्याला रचनात्मक दृष्टिकोनातून या पर्यावरणावरती काम करायचं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये फक्त पर्यावरणामध्ये ढवळाढवळ केली नाही तर पर्यावरणच आपल्याला वाचवणार आहे. पण आज आपण ढवळाढवळ केलेली आहे आणि म्हणून आज आपल्याला पर्यावरणावरती काम करायला लागत आहे. आणि त्यासाठी आपण जो कन्सेप्ट राबवतोय तो आहे शक्तीस्थळाचा. शक्तीस्थळ म्हणजे एकाच जागेवर आपण पंचवीस झाडं किमान लावायची, वड, पिंपळ, आंबा, चिंच अशी फळझाडं त्याच्यात असतील आणि जी इकोसिस्टम आहे ती त्या ठिकाणी निर्माण होते. एक कुटुंब एक शक्तीस्थळ असं ज्यावेळेस आपण सगळ्यांना आव्हान करतो आणि चार वर्षामध्ये मोठी होतात तर त्याचबरोबर जे तरुण आहे तेही त्या ठिकाणी आपल्या आवडीप्रमाणे काम करतात, मोठे होतात आणि त्याच्यातून स्वयंपूर्ण समृद्ध भारत हा तयार होतो. आता ही संकल्पना करत असताना <clears throat> water conservation ज्याला आपण म्हणतो तर त्याला आपण पाऊस पाणी गुहा म्हणजे काय की जिथं पाणी पडतं तिथेच जिरवायचं, यासाठी कुठल्याही यंत्रणेची गरज नाही. आपण त्या ठिकाणी ड्रिल करू शकतो, एक पाच सहा फुटाचा खड्डा करू शकतो आणि पाणी त्यात जिरवू शकतो. ते पाणी अजून भरून पुढे जात असेल तर पुढे अजून घेऊ शकतो खड्डा, शेतात असू द्या, घराजवळ असू द्या, सोसायटीजवळ. पण हे प्रत्येकाने समजून घेतलं तर आपल्या जमिनीतली पाण्याची लेवल वरती जाणार, त्यात शंकाच नाही. तिसरी गोष्ट, कचरा आपण जो म्हणतोय तर हा आपल्या डोक्यात आहे, कचरा जगात कुठेही नाहीये.
जे कचरा आपण तयार केलेला आहे, आपल्या डोक्यात आहे, जे काही आहे एक कुजणार प्रॉडक्ट आहे, ते खत आहे, कंपोस्ट खत आहे आणि उत्पादन आहे, दहा रुपये किलो त्याची किंमत आहे. आणि जे मानवनिर्मित आहे प्लास्टिक, ज्याला आपण म्हणतो कचरा आहे, तर मानवाने निर्मित केलेलं आहे, तर त्याची किंमत जी आहे जर आपण तशाच प्रकारे तो परत पाठवला तर त्याला आपण स्वतंत्र जमा केला तर त्याची किंमत ऐंशी रुपये किलो आहे आणि त्याच्यापासून गोरगरिबांचं पोटच भरतं. त्याच्यामुळे तिन्ही पातळ्यांवरती ज्यावेळेस आपण काम करू तर त्यावेळेस भारतातच काय जगात सुद्धा हा पर्यावरणाचा प्रश्न तयार होणार नाही.